टाकवडे येथील छत्रपती शाहू चौकात अतिक्रमणाचा विळखा, वाहतूक कोंडीमुळे अपघाताची शक्यता. टाकवडे येथील छत्रपती शाहू चौकात अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी वाढली असून यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्यावर पानटपऱ्या, विविध व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे.
काही दिवसापूर्वीच या चौकात मोठा अपघात घडला होता, ज्यामध्ये एक चारचाकी वाहन सरळ मेडिकलमध्ये घुसलं होतं. भविष्यात मोठा अनर्थ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या चौकात असलेल्या बस थांब्यामुळे प्रवाशांची गर्दीही कायम असते. विशेषतः शुक्रवारच्या आठवडी बाजाराच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न आणखीन बिकट होतो. त्याचप्रमाणे ऊस वाहतूक करणारी वाहनेही याच मार्गावरून जातात, ज्यामुळे दुर्घटनेची संभावना वाढते. अतिक्रमणामुळे हा मार्ग अधिक अरुंद होऊन वाहतूक कोंडीची स्थिती गंभीर बनली आहे. त्यामुळे नागरिक आणि स्थानिक व्यापाऱ्यांकडून अतिक्रमण काढून या ठिकाणची वाहतूक सुरळीत होईल अशी मागणी केली जात आहे. संबंधित प्रशासनाने लवकरच या अतिक्रमणावर कारवाई करावी अशी अपेक्षाही नागरिक करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.